आणि थेट जाऊयात वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी आशिष शेलार बोलतायत.
सर्व आमदार व पदाधिकाऱ्यांनी आपल्या भूमिका अतिशय स्पष्टपणे माननीय मुख्यमंत्री आणि प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेजी यांच्यासमोर मांडल्या. ज्या जागा निवडून आल्या, ज्या जागा राहिल्या त्याचं सगळं विश्लेषण प्रदेशाध्यक्ष व माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतलं. जो प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे त्यावर उत्तर एवढंच आहे, पारदर्शक कारभार मुंबई महानगरपालिकेचा असलाच पाहिजे. या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टी अटळ आहे. आम्ही एक भूमिका स्पष्ट आज जाहीर करतो, काँग्रेस सारख्या आमची भूमिका स्पष्ट आहे, काँग्रेस सारख्या कुठल्याही पक्षाशी आम्ही बोलणी करणार नाही, समझोताचा प्रश्नच येत नाही आणि त्यामुळे काँग्रेस सारख्या पक्षांशी भाजप या मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या विषयात चर्चा समझोता करण्याचा प्रश्नच येत नाही, करणार नाही.
इतर इतर पक्षांबद्दल काय? इतर पक्षांचं काय? इतर पक्षांचं काय?